बोलतात ते कोणाला गेलो त्याला घेऊन इथं आलो. इथं दारात आम्हाला शॉक म्हणून आणलाय, आम्हाला त्रास आहे म्हणून आलो आम्ही.
पी I साहेब कुठं आहे ते? ते जाधव साहेबाला आपलं कोणते?
तुम्हाला रिसीव्ह देऊन टाकले. हे रिसिव्ड आहे. अंत्यविधी करा, जे असेल ते डॉक्युमेंट घेऊन या, सविस्तर अर्ज द्या, मी माझी चौकशी करतो, ठरवतो.
घेऊन त्या गोष्टी त्यांनी प्रोसिजर केलं काय असेल ते. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं हे करून माझ्या वडिलांनी विश्वासन केलं. माझा बाप मेला, इथं दारात गाडी घेऊन आलोय मी, कंप्लेंट घ्या माझी, एवढंच.